मंडळी, समजा मी म्हणाले की एका आठवड्यात एका बाजार समितीमध्ये पाच हजार ट्रक कांदा आवक झाली आहे, तुम्हाला विश्वास बसेल का? पण हो, हे खरं आहे. फक्त आठ दिवसात सोलापूर बाजार समितीत पाच हजार ट्रक कांदा आला आहे. फक्त आठ दिवसात एवढा प्रचंड साठा म्हणजे बाजारात पुरवठा वाढला आणि यामुळे कांद्याचे भाव झपाट्याने कोसळले आहेत. काही ठिकाणी फक्त एक हजार ते दोन हजार तीनशे प्रति क्विंटल भाव मिळत आहे. आणि आता चर्चेत आहे की बाजार समिती तेरा ते पंधरा जानेवारी तीन दिवस बंद ठेवणार आहे. आता का? चला या सगळ्यांचं सखोल विश्लेषण आजच्या या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी प्रतीक्षा palvi agrico स्वागत करते. मागील आठ दिवसात सोलापूर बाजार समितीत एकूण पाच हजारहून अधिक ट्रक कांदा विक्रीसाठी आला. एका दिवसात सहाशे एकोणावीस ते सातशे बासष्ट ट्रक आले, ज्यामुळे भावावर प्रचंड दबाव पडला. पूर्वी कांद्याचे भाव काही ठिकाणी तीन हजार दोनशे प्रति क्विंटल होते, आता फक्त एक हजार ते दोन हजार तीनशे पर्यंत आले आहेत. म्हणजे या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना अपेक्षित नफा मिळत नाही. उत्पादन खर्च जास्त आहे. खत, पाणी, मजुरी, पिशवी, गाडी भाडे भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचा नफा जवळजवळ शून्य झालाय. शेतकरी म्हणतात आम्ही मेहनत केली पण सध्याच्या भावात तोटा होत आहे आणि या सर्व गोष्टीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक दबाव वाढला आहे. आता चर्चा अशी आहे की तेरा ते पंधरा जानेवारी सोलापूर बाजार समिती लिलाव बंद ठेवू शकते, पण ही अजून फक्त चर्चा आहे बरं का. यामागचे नेमके कारण काय आहे तर मकर संक्रांत, महापालिका निवडणूक, स्थानिक यात्रा व प्रशासनिक सुट्टी. अधिकृत निर्णय अजून आलेला नाही. जर बंद राहिला तर शेतकऱ्यांना तीन दिवस विक्रीसाठी थांबावे लागेल आणि साठा बाजारात राहिल्यामुळे भावावर दबाव राहू शकतो. भाव घसरण्याची कारणे साधी आहेत. प्रचंड ट्रक आवक आणि मागणी स्थिर आणि कमी असल्यामुळे भावावर दबाव पडतो. शेतकऱ्यांकडून त्वरित विक्री झाल्याने भाव कोसळतात. भविष्यात भाववाढीसाठी आवश्यक आहे. पुरवठा कमी होणे, निर्यात धोरण आणि सरकारी हस्तक्षेप. सध्या भाव कमी किंवा स्थिर राहतील आणि जर आवक कमी झाली तर भविष्यात भाव वाढण्याची शक्यता आहे. जर पुढील काही दिवसात आवक कमी झाली तर भाव पुन्हा वाढतील. सध्या साठा जास्त असल्यामुळे भाव स्थिर किंवा थोडे कमी राहण्याची शक्यता आहे. आता यावर सरकारी उपाय किंवा निर्यात धोरण बदलल्यास भावावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांना तुमच्यासाठी सल्ला काय तर सांगते, थोडा साठा करून भाव पाहून विक्री करा. बाजार समितीच्या सूचना तपासा. लिलाव बंद असल्यास नियोजन करा. पुढील वर्षाच्या लागवडीसाठी आवक आणि भावाचा इतिहास वापरा. आणि हो, भाव स्थिर राहिल्यास संयम ठेवा आणि तोटा कमी करण्यासाठी नियोजन करा. तर मित्रांनो, हा होता सोलापूर कांदा बाजार भावाचा सखोल विश्लेषण. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.